नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मस्तपैकी अशी कुरकुरीत ह्या पावसाळ्यामध्ये ही मी मक्याच्या दाण्याच्या ही भजी करून दाखवली आहे. हे बघा, आणि कुरकुरीत अशी भजी छान चविष्ट होते. अशी आपण नक्की करून पहा. चला तर मग आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आता आपल्याला ही मक्याच्या दाण्याची भजी करायची आहे ना, तर मी हे दोन मक्याचे दाणे असे सोलून घेतले आणि मस्त असे स्वच्छ धुवून घेतले. आणि आपल्याला एकदम असे जाडसर हे करायची नाही, थोडंसं मिक्सरला आपण फिरवून घ्यायची आहे. हे बघा, आता हे मी सर्व हे मिक्सरमध्ये घालून एकदम बारीक नाही करायचं, थोडं दरदरीतच ठेवायचं, छान होते. आता सध्या पाऊस बाहेर बघा चालू आहे आणि छान पाऊस पडतोय. आता हे मी सर्व मिक्सरमध्ये घालून घेते. हे बघा, हे आता आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तसंच आपल्याला मिरची वगैरे पण वाटून घ्यायची आहे. हे बघा, तसंच आपल्याला हे मिरच्या, हे मी थोडी कढीपत्ता घेतली आहे, हे आपण असं पेस्ट करून टाकलं ना तर छान होते. आणि हे बघा, तिखट मिरच्या दोन घेतल्या आहे, जरा तिखट चव चांगली लागते भजीला. आणि या थोड्या कमी तिखट असतात त्या घेतल्या आहेत. कढीपत्ता, हे मिरच्या, हे आलं, हे बघा हे आलं आणि हे अर्धा चमचा जिरं, असं करून आपण हे सर्व मिक्सरमधून फिरवून घेऊया. बघा, आपण हे मका आता मिक्सरमधून भरडून घेतलं आहे आणि हे मिरची वगैरे, कढीपत्ता, जिरं हे पण मिक्सरमधून भरडून घेतलं आहे. आता आपण यामध्ये हे घालून घेऊया, सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, आता ह्यामध्ये हे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. आणि हे 4 चमचे चण्याचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला अजून लागलं तर तुम्ही अजूनही घेऊ शकता. आता हे आपण सर्व एकजीव करून घेऊया. हे बघा, हे चण्याचं पीठ आणि हे कॉर्नफ्लॉवर मी मिक्स करून घेतले. आता आपल्याला हे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ जास्त नाही घालायचं, हां, थोडंसंच घालायचं. आणि हे मी ओवा घेतला आहे अर्धा चमचा आणि एक कांदा बारीक करून घेतला आहे, छान लागते. जर तुम्हाला कांदा नाही घालायचा असेल आणि नुसती मक्याची भजी करायची असेल तरी चालून जातं, पण जरा कांदा घालून ना ही भजी अशी छान होते. तर हे बघा, आणि ही भजी आपण लगेच करायला घ्यायचं, नाही तर ह्याला पाणी सुटत राहतं. आणि ह्यामध्ये मी पाणीचा वापर नाही केलेला आहे, आपण ते कॉर्न वाटले ना त्यामुळे त्याला पाणी सुटतं. आणि कोळे आहेत ना, कोळे असल्यामुळे त्याला जास्त पाणी सुटतं. जरा थोडे धुवून असते तर पाणी नाही सुटलं जात. हे बघा, एक एकजीव करून घेतलं आहे. आता ही कोथिंबीर थोडी आहे ती बारीक करून घेतलेली, ती पण घालून घेऊया. आणि हे सर्व आता असं एकजीव करून आपण आता भजी करायला घेऊया.
मस्त भजी होते. हे बघा, आपण ते मिरची वगैरे असं वाटून केलं आहे ना, त्याने अजून सुगंध असा छान येतो. आता ही मी मिरची भजीची, हे बघा, असं ही मिरची वगैरे घालून केलेली मक्याची भजी मस्त अशी करायला घेते. बघा, छान मी तेल तापत ठेवलेलं भजी करा, हे मिश्रण करत असताना तेल छान तापत आलं आहे. आता आपण ही छोटी मोठी काय असेल ना त्यानुसार ही भजी सोडायची. अशा प्रकारे केली ना छान होतात. मसाल्याची पण करतात, पण ही अशा प्रकारे करून बघा मिरची वगैरे वाटून. आणि बाहेर पण बघा किती मस्त छान पाऊस पडतोय. आपण मके खातो पावसामध्ये, तसंही मक्याची भजी करून खा नक्की. हे बघा, आता मी हे असे सर्व हे करून घेते. हे बघा, अशी छान व्यवस्थित एक बाजू झाली काय पलटी करून घ्यायच्या. भजी व्यवस्थित भाजली ना की छान लागते भजी. त्यामध्ये मी हळद टाकली नाही आहे, कारण हळद टाकली तर लवकर काळी पडते आणि भाजलेलं लवकर भाजल्यासारखं दिसतं ते, म्हणून मी हळद वापरत नाही. कोणत्या कोणत्या पदार्थात हळद वापरायची, कोणत्या नाही वापरायची, ते एक प्रकारची ही टिप्सच आहे. हे बघा, छान अशी आपली ही भजी भाजली झाली. आता आपण ही भाजली गेलेली भजी काढून घ्यायची चाळणीमध्ये, जेणेकरून हे तेल पाझरलं जातं. आता हे अशा प्रकारे ही भजी काढून घ्यायची आणि सुगंध पण किती भारी येतोय. आपल्याला मक्काच किती खायला छान लागत होतं, भजी किती छान लागणार. हे बघा, अशा प्रकारे ही मी बाकीची भजी सगळी सोडून घेते. आपण माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण पूर्ण व्हिडिओ पाहता त्याबद्दल मी आपले खूप खूप धन्यवाद आहे. हे बघा, आता मी अशा प्रकारे हे सर्व भज्या काढून घेते. हे बघा, सर्व आता आपली ही भजी करून झालेली आहे. हे बघा, आणि 2 मक्याची बघा एवढी भरपूर भजी होते. थोडंसं 4 चमचे चणा पीठ, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 1 कांदा घालून ही भरपूर अशी भजी तयार होते. ह्या पावसाळ्यात आपण नक्की करून खा. हे बघा, अशा प्रकारे ही भरपूर भजी तयार होते. हे बघा मंडळी, 2 मक्याची छान अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.